नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या चॅनल वर, शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे बारा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कापसाचे लाईव बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही अपले चैनल वार, नसाल, चैनल ला, आपले युटूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव बाजारभाव बघायला मिळतील चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळ वाया घालवता वळी आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे वरोरा शेगाव आवक आहे चौवेचाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे आठ हजार कमीत कमी दर आहे सात हजार सातशे पन्नास तर सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे पुढील बाजार समिती आहे अमरावती अवक आहे पंचाहत्तर क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे पन्नास कमीत कमी दर आहे सात हजार सहाशे तर सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे पंचवीस पुढील बाजार समिती आहे जालना अवक आहे एक हजार एकशे अडतीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दहा कमी केंदर आहे सात हजार सहाशे नव्वद तर सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे नव्वद शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा धन्यवाद